मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये हरभरा पिकाच्या कोणत्या अवस्थेत कोणत्या विद्राव्य खताचा वापर केला पाहिजे त्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहे. कारण मित्रांनो, अनेक शेतकरी बांधव कन्फ्यूज आहे की हरभरा पिकाच्या कोणत्या अवस्थेत कोणतं विद्राव्य खत वापरलं पाहिजे. तर मित्रांनो, त्याविषयी आज आपण संपूर्ण माहिती घेऊ आणि अचूक माहिती ही असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, मार्केटमध्ये अनेक विद्राव्य खते आहेत, परंतु काही असे खत आहेत की त्या खताचा वापर पिकाच्या योग्य अवस्थेत करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये वाढीची अवस्था असते, फुटव्यांची अवस्था, फुलावस्था आणि घाटे अवस्था अशा वेगवेगळ्या अवस्थेत वेगवेगळ्या विद्राव्य खताचा वापर केल्यास त्याचा अनेक मोठा फायदा आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये दिसून येतो. मित्रांनो, त्यामध्ये सर्वप्रथम एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा वापर तुम्हाला हरभरा पिकाच्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये म्हणजे वाढीच्या अवस्थेत करायचा आहे. एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खतामध्ये एकोणावीस टक्के नत्र, पालास आणि स्फुरद असल्यामुळे म्हणजे जे प्रथम अन्नद्रव्य आहे ते समप्रमाणात असल्यामुळे हरभरा पिकाच्या वाढीसाठी या विद्राव्य खताचा फायदा होतो. एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा वापर हरभरा पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ऐंशी ते शंभर ग्राम प्रति वीस लिटर पंपसाठी करायचा आहे. त्यानंतर बारा एकसष्ट झिरो किंवा अकरा छत्तीस चोवीस, बारा एकसष्ट झिरो किंवा अकरा छत्तीस चोवीस जे I C L कंपनीचं आहे अकरा छत्तीस चोवीस या विद्राव्य खताचा वापर तुम्हाला हरभरा पिकाच्या फुटवेच्या अवस्थेमध्ये करता येतो. म्हणजे साधारण चाळीस दिवसाच्या दरम्यान किंवा पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही जर बारा एकसष्ट झिरो किंवा अकरा छत्तीस चोवीस या विद्राव्य खताचा वापर केला तर हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी खूप मोठा फायदा तुम्हाला दिसून येणार आहे. तुम्हाला अकरा छत्तीस चोवीस किंवा बारा एकसष्ट झिरो जर घ्यायचा असेल तर ऐंशी ते शंभर ग्राम प्रति वीस लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. मित्रांनो, त्यानंतर आहे झिरो बावन्न चौतीस, यामध्ये झिरो टक्के नत्र आहे, बावन्न टक्के स्फुरद आहे तर चौतीस टक्के पालाश आहे. मित्रांनो, नत्राचं प्रमाण झिरो टक्के असल्यामुळे या विद्राव्य खताचा वापर तुम्हाला हरभरा पिकाच्या भरघोस फुलावस्थेत करता येतो किंवा तुम्ही घाट्या अवस्थेत सुद्धा याचा वापर करू शकता. परंतु फुलावस्थेत झिरो बावन्न चौतीसचा वापर केल्यास खूप मोठा फायदा फुल वाढीसाठी किंवा फुलगळ कमी होण्यासाठी दिसून येणार आहे. झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर प्रति वीस लिटर पाण्यासाठी शंभर ग्राम करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे झिरो झिरो पन्नास. झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खतामध्ये झिरो टक्के नत्र, झिरो टक्के स्फुरद आहे तर पन्नास टक्के पालास आहे, ज्याला आपण पोटॅश म्हणतो. त्याचबरोबर यामध्ये मित्रांनो सल्फरचं सुद्धा काही प्रमाणात प्रमाण आहे, जवळपास सतरा ते साडेसतरा टक्के सल्फरसुद्धा आहे. त्यामुळे झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर तुम्हाला हरभरा पिकाच्या घाट्या अवस्थेत करता येतो. हरभरा पिकाच्या घाट्या अवस्थेत झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर शंभर ग्राम प्रतिपंपसाठी करायचा आहे.
किंवा मित्रांनो तेरा झिरो पंचेचाळीस, ज्यामध्ये तेरा टक्के नत्र आहे, झिरो टक्के स्फुरद आहे, तर पंचेचाळीस टक्के पालाश आहे. मित्रांनो, जर हरभरा पिकाच्या घाट्या अवस्थेत तुमचा हरभरा पीक थोडाफार पिवळा पडला असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस हे अत्यंत उत्कृष्ट खत ठरणार आहे. तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खतामुळे तुमच्या हरभरा पिकामध्ये हिरवापणा टिकून राहील व घाट्यांची संख्यासुद्धा चांगली लागणार आहे, घाटेसुद्धा भरघोस असे भरणार आहे. तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा वापर करायचा असेल तर तुम्हाला शंभर ग्राम प्रति वीस लिटर पंपसाठी करता येतो. तर मित्रांनो, आज आपण हरभरा पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायचा त्याविषयी अचूक माहिती पाहिली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.